हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्त असाल. तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. मागच्या दोन तीन दिवसापासून मी तुमच्यासोबत कोणताही व्लॉग वगैरे शेअर केलेला नव्हता, कारण की या चार पाच दिवसामध्ये खूप जास्त धावपळ होती रक्षाबंधनाची. आमच्यामध्ये रक्षाबंधन खूप थाटामाटात साजरी केला जातो, सगळीकडेच असतो, पण राजपूत फॅमिलीमध्ये जरा हे खूप धूमधडाक्यात असतं. तुम्ही जर त्या फॅमिलीतनं बिलॉंग करत असाल ना, तर तुम्हाला त्याची क-, कदाचित आयडिया वगैरे नक्कीच असेल. आता हा जो व्हिडिओ आहे ना, हा आहे ना माझा भाऊ मला ना राखीसाठी घ्यायला आलता ना त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर त्याला म्हणतात मुराळी घ्यायला येणं असं आमच्यामध्ये म्हणतात. तर त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. पण त्याआधी ना मला एक पार्सल रिसीव्ह झालं होतं, तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर मी ना काही दिवसापूर्वी ना youghurt स्ट्रेनर असं काही आहे हे, हे मागवलं होतं. बघूयात आता याचा यूज वगैरे करून. मला कधीही ना हंकड वगैरे लागतच असतं आणि रेसिपीसाठी एक प्रॉपर हंकडसाठी मला एक डिव्हाइस हवाच होता, कारण की ते अगदी ट्रेडिशनल पद्धत असते ना, ती थोडीशी टाइम कन्झ्युमिंग पण होते आणि खूप जास्त जागा पण आणि मेस पण क्रिएट करायची. त्यामुळे म्हटलं की यामध्ये आता स्विच करून बघा. बघूयात आता याचा यूज करून मी तुमच्यासोबत रिव्ह्यू नक्की शेअर करेल. आणि हो, आजचा आहे ना मेन्यू मी ठरवलेला होता, भाऊ येणार आहे तर असं चांगलं मस्त काहीतरी बनवणारच, असा हा बेत होता आजचा. आणि आजच्या मेन्यूमध्ये मी ठेवलं होतं की व्हेज बिर्याणी बनवावं म्हणून, तर त्याचेच प्रिपरेशन इथं मी करत होते. लागल्या हाती हा youghurt स्ट्रेनर जे काही आहे ते हे याला व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं आणि लगेचच याचा यूज करायला घेतलं, कारण की नवीन गोष्ट घरात आली आणि त्याचा वापर नाही झाला असं कधी होणारच नाही माझ्या घरामध्ये तरी. कारण की आल्याबरोबर हे वापरायला मला खूप जास्त एक्साइटमेंट होती, कारण की तुमच्यासोबत रिव्ह्यू देखील शेअर करायचा होता. टाकताना असं वाटलं की बापरे आता हे व्यवस्थित होतं का नाही, पण नंतर म्हटलं जाऊ द्या, पेशन्स ठेवा थोडंसं आणि नंतर बघूयात काय होतं आणि काय नाही. तसंही मला, अ, बिर्याणीसाठी हंकडची गरज होती, तर त्यासाठी मी इथे हे वापरायला घेतलेलं होतं. आणि हे मी ना मिशोवरून मागवलेलं होतं, त्यामुळं अक्षरशः मला हे तीनशे रुपयामध्येच बसलं. आणि क्वालिटी वाईज मी तुम्हाला पुढे सांगेलच की कशी निघाली वगैरे. याचा मला आहे ना एक प्लस पॉईंट खूप जास्त आवडला, तो म्हणजे हा अगदी कॉम्पॅक्ट साईजमध्ये ना फ्रीजमध्ये स्टोअर होऊन जातो, त्यामुळे ना हे मला खूप जास्त सोयीस्कर वाटलं. जोपर्यंत youghurt आपलं तयार होत आहे तोपर्यंत मी इथे ना बिर्याणीची तयारी करत होते. आता जे काम आहे ना खूप जास्त टाइम घेताल अशी कामं मी पहिले करायला घेते, कारण की नंतर मग ते हँडी पडतात. जसं की इथं तांदूळ वगैरे आहे ना मी भिजत घालायचे होते, तर ते इथे प्रिपरेशन करत होते. आणि माझी ही सवयच आहे, कोणतंही काम करायचं असेल ना तर ते मोजूनच करायचं. कणिक मळायचं असेल किंवा वरण भात लावायचं असेल, हे सगळं मेजरमेंट आहे ना मी अक्षरशः मेजर करूनच घेत असते. विदाऊट मेजरमेंट माझ्याकडून कोणतंच काम व्यवस्थित होत नाही, ते एक तर जास्त होतं नाहीतर कमी पडतं. हे काम करूच तर आहे ना प्रथम मला खूप छान आवाज देत होता, तुम्हाला ऐकवते मी.
बेटा,
काय बेटा? ओमा. प्रथम आजकाल आहे ना खूप गोड बोलायला लागलेला आहे. म्हणजे तो जास्त बोलत नाही, पण जितकं बोलतो ना त्याच्यातच मन खूप जास्त खुश होऊन जातं. आता तो इथं खेळत होता आणि इथे ना मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत होते. तर बिर्याणीसाठी मला इथं खूप जास्त प्रमाणात लसूण लागत होता, तर तेच इथे मी सोलून वगैरे घेत होते. तर शक्यतो काय हे सोलायचं वगैरे काम असतं ना, हे मी शक्यतो खूप कमी करते, पण इमर्जन्सी असली की मलाच करावी लागतात. तसं आज भाऊ येणार आहे, त्यामुळे आता कोणतेच एक्सक्युजेस मला काही देता येणार नाही, कारण की तो बऱ्याच दिवसानंतर येत आहे. तर मला खूप जास्त एक्साइटमेंट होती त्याच्यासाठी, हे बनवू का ते बनवू, हे बनवू का ते बनवू, असं माझ्यासोबतच नाही प्रत्येक बहिणीसोबत होतं असं मला वाटतं. आणि इथं बघा आमचा प्रथम, त्याला आहे ना लसूण खायला सुद्धा कमी पडत नाही. म्हणजे तो असं सगळंच खातो असं काही नाहीये, पण मी जे काम करेल ना त्या कामामध्ये त्याची लुडबुड मात्र नक्कीच असते. तर इथे त्याची मस्ती चाललेली होती आणि माझं कामही चाललेलं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनामध्ये एक आनंद होता की चला भाऊ येणार आहे, तर असं होईल तसं होईल, असं करू तसं करू. पण ते असतात ना सगळे प्लॅनिंग जिथल्या तिथंच राहतात. कारण फक्त इतकंच असतं, वेळेचा अभाव. आता तो आता येईल आणि उद्या सकाळी आम्हाला निघायचं आहे घरी, तर त्यामुळे ना आता तेवढं काही तर माझ्याकडून शक्य नाही, पण श-, रात्रीचं जेवढं काही माझ्याकडून होईल ना तेवढं करण्याचा मी इथं प्रयत्न नक्कीच करेल. जास्तीत जास्त वेळ आणि टाइम स्पेंड करण्याचा प्रयत्न करत असतो, मेमरीज क्रिएट करत असतो. तसंच मी इथे ना आता त्याच्यासाठी स्वयंपाक बनवते. माझ्याकडे आठ वाजेपर्यंतचा टाइम होता. तो आल्यानंतर आहे ना मग मी त्याला घ्यायला जाईल वगैरे असं प्लॅनिंग होतं. आणि साडेआठ वाजता त्याचा फोन वगैरे आला आणि आम्ही त्याला घ्यायला गेलो. पहिलं जे घर होतं ना ते त्याला माहीत होतं म्हणून तो डायरेक्टली घरी येऊन जायचा. पण आता घर शिफ्ट केलंय त्यामुळे नवीन घर आहे, त्यामुळे त्याला माहीत नाही म्हणून घ्यायला जावं लागलं. आणि फायनली आता आम्ही भेटलोय. तर प्रथमही खूप जास्त खुश झालता आणि महत्त्वाचं म्हणजे आज त्याला अजिबात ओळखीची गरज पडली नाही. तो लगेचच त्याच्या मामाकडे गेला आणि आमचा आनंद बघा. मी तर सर्वात जास्त एक्सायटेड आणि खुश असते त्याच्या येण्यावर. आणि हे कदाचित माझ्याच बाबतीत नाहीये, प्रत्येक बहिणीच्या बाबतीत असू शकते. अ-, असतंच असतंच, त्यात काही वेगळं नाहीये. आणि आल्याबरोबर बघा मामाने जे काही आणलेलं खाऊ आहे ना त्यामध्ये ना सगळ्यात पहिली जी कॅडबरी आहे ना ते उचलण्याचं काम आमचं प्रथम चालू असतं. तर त्याच्यानंतर इथे बघा हा मुलगा आहे ना घरी येऊन सुट्टीवर असून सुद्धा त्याचा फोन काही सुटत नाही, फोनवर याचे कामं चालूच राहतात. त्यामुळे माझी थोडीशी चिडचिड होत होती की यांना सुट्टी घेऊन यायला पाहिजे होतं, याला फोनच लागतोय. सगळेच याच्याशी परेशान आहेत घरामध्ये, सगळेच म्हणतात हा खूप बिझी असतो, खूप बिझी असतो. पण ठीक आहे, आता त्याचे काम येतं म्हणून सगळेजण आता समजून घेतात. त्यानंतर मग कसं बसं नऊ साडेनऊ पर्यंत त्याचा फोन आवरले आणि आम्ही जेवायला बसलो. आणि आजकाल आहे ना माझा भाऊ आहे ना माझी मी जे काही बनवते ना त्याची तारीफच करतो. लग्नाआधी ना तो अजिबात तारीफ करायचा नाही, हे असंच बनवलं ते तसंच बनवलं. आणि आजकाल तो आहे ना सगळं म्हणतो लय छान बनवलंय, छान बनवलंय, खूप छान झालंय.
आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं, त्याची तारीफ ऐकली मन भरून. त्याच्यानंतर मग आम्ही थोडंसं वॉक वगैरे करायला गेलतो. त्याची तर इच्छा नव्हती, कारण की तो खूप जास्त थकलेला होता, पण मीच त्याला बळजबरी घेऊन गेले, कारण की कसं आहे, थोडंफार आपल्या सोबत टाइम स्पेंड होतो तो म्हणूनच. तर असाच आजचा आमचा काही दिवस होता. चला तर मग उद्याच्या व्लॉग्समध्ये भेटूया. Bye bye.